नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की काही लोकांना नजर दोष होतो, म्हणजेच दृष्ट लागते किंवा त्या लोकांना वाईट नजर लागते, तर त्यातून कसं बाहेर पडायचं, त्यावरती उपाय काय आहेत हे या सगळ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपल्यापैकी बरेच जण असे असतात की त्यांना सतत नजर दोष होतो. बाहेर कुठं गेलं की बाहेरची बाधा वगैरे या गोष्टी होतात. कुणाच्या घरी जेवण केलं, कुणाच्या घरचं अन्न खाल्लं तरी पण त्रास होतो किंवा सतत आजारपण असतं. औषधोपचार करतोय पण आपलं शरीर जे आहे ते औषधोपचारांना प्रतिसाद देत नाही आहे. जसजसं आपण ट्रीटमेंट घेतोय तसतसं आपला आजार वाढत जातोय. कुठं ना कुठं आपल्याला वाटतं की ह्या व्यक्तीनं काहीतरी केलं असेल म्हणून मला असं होतंय, किंवा आपल्याला एक शंका असते कोणीतरी मला काहीतरी करतंय त्यामुळं मला असं होतंय, किंवा मी बाहेर पडलो किंवा बाहेर पडले की मला कुठून तरी काहीतरी नजरदोष किंवा वाईट शक्ती माझ्यासोबत येतात. या गोष्टीमुळे आपण सतत डिप्रेशनमध्ये राहतो किंवा वाईट विचार मनात येतात, चांगलं करण्याच्या गोष्टी डोक्यात येतच नाहीत. तर त्यासाठी आपण काय करायचे ते या व्हिडिओमध्ये बघूयात. अशा वेळी तीन वस्तू आपल्या सोबत ठेवायच्या आहेत, म्हणजे अगदी झोपताना, बाहेर जाताना, पर्समध्ये, खिशामध्ये किंवा आपल्या घरामध्ये कुठेही हे ठेवायचं आहे. यानं काय होईल की जेव्हा वाईट शक्ती आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, तर आपल्याजवळ थांबणार नाहीत किंवा या गोष्टीचा आपल्याला कधीही त्रास होणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे बिबवा जो असतो बघा, ज्याला आपण बिबासुद्धा म्हणतो, काळ्या रंगाचा छोटं बी असतं. बिब्याचं फूल आपण बरेच जण त्याला बिबा म्हणतो. तिथून तो आणायचा आहे आणि त्यातला एक बिबा आपल्यासोबत ठेवायचा आहे. कोणत्याही शनिवारी तो आपल्याला आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या उशाखाली, आपल्या बेडमध्ये, आपल्या सोफ्याला, आपल्या खिशामध्ये कुठंही ठेवा, म्हणजे तो सतत आपल्या जवळ राहील अशी आपण व्यवस्था करायची आहे. अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की रुईचं झाड, रुईची दोन प्रकारची झाडं असतात, एक थोडंसं पर्पल कलरचं फूल असतं आणि एक व्हाईट कलरचं रुईचं झाड असतं. तर आपल्याला पूर्ण व्हाईट कलरचे जे पांढरे रुईचं झाड आहे, ज्याला पांढरं फूल लागतं, पूर्ण पांढऱ्या प्लेन कलरचं जे फूल रुईच्या झाडाला लागतं, त्या रुईच्या झाडाची छोटीशी आपल्याला मुळी घ्यायची आहे. छोटीशी मुळी आपल्याला काढून आणायची आहे आणि ती मुळी आणून आपल्या घरामध्ये ती ठेवायची आहे. त्याला धूपदीप दाखवायचं. एक दिवस आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आणि मग दुसऱ्या दिवशीपासून कोणत्या दिवशी, कोणत्या वारी, कोणत्याही दिवशी म्हणजे आपण घरातून बाहेर पडणार आहोत तर त्यावेळी ते आपल्या खिशामध्ये ठेवायचे. झोपताना आपल्या उशीखाली ठेवली तरीही चालू शकतं किंवा मोठी मुळी मिळाली तरी त्याचे छोटे छोटे तुकडे करून आपण ते वापरू शकतो.
या रुईमुळं आपल्यामधले नकारात्मक विचार किंवा नकारात्मक ऊर्जा जी आपल्या आजूबाजूला असते ती बाजूला जाते, म्हणजे ती सतत आपल्या पाठीमागे राहत नाही. आणि शेवटची आणि तिसरी वस्तू म्हणजे आपल्या कोणत्याही शनिवारी काळा धागा आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या आजूबाजूला जिथं कुठं हनुमानजींचं मंदिर आहे तर हनुमानजींच्या म्हणजेच मारुतीच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. तिथं गेल्यानंतर हनुमानजींचे चरण स्पर्श करू शकू अशा वेळेला आपल्याला जायचं आहे. शनिवारी दिवसभरामध्ये कधीही जा, तिथं गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हा जो दोरा आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचा आहे आणि समोर बसून तुम्हाला जर शक्य झालं तर 11 वेळा हनुमान चालीसा म्हणायची. तुम्हाला जर वेळ असेल तर तिथं जाऊन म्हणू शकता किंवा दिवसभरामध्ये आपण काय काय करायचं आहे तर उजव्या हातामध्ये दोरा पकडायचा आणि दिवसभर घरामध्ये कधीही 11 वेळेला त्या दोऱ्यावर आपल्याला हनुमान चालीसा म्हणायचे. त्यानंतर तो धागा हनुमानजींच्या पायाला लावायचा आहे, जेणेकरून धाग्याला हनुमानजींच्या पायाचा शेंदूर लागायला हवा. नुसता टेकवला असं नाही, धाग्याला शेंदूर लागायला हवा किंवा हनुमानजींच्या चरणाला तो व्यवस्थित लागला पाहिजे. तर यातनं काय होतं की बाधेचा जो आजारपण आहे, सतत आजार जो होतोय नजर दोषामुळं, तो पूर्णपणे निघून जातोय. सो या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करू शकता. याच्यामुळं तुम्हाला जो नजर दोष होतोय किंवा नजर लागते हे लागणं बंद होईल. या तीन गोष्टी, एक तर बिबा, दुसरी रुईची मुळी आणि तिसरं म्हणजे 11 वेळा हनुमान चालीसा म्हणून हनुमानजींच्या पायाला चरण स्पर्श केलेलं एक काळा धागा. या तीन गोष्टी सतत जवळ ठेवा. तुम्हाला ही जी बाधा आहे, नजर बाधा आहे, नजर लागणं आहे, दृष्ट लागणं आहे, हे सगळं बंद होऊन जाईल.